मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या 104व्या जन्मोत्सव निमित्त बाबा हनुमानजी सेवक संस्थान कन्हान पिपरीच्या वतीनं 2 दिवसीय विविध भव्य कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. संपूर्ण परिसर भक्तिमय व सामाजिक सेवा भावनेनं भारलेला दिसून आलाय. 3 एप्रिल रोजी संस्थेच्या पटेल नगर कार्यालयात जन्मोत्सव कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी उद्घाटक म्हणून लता बुराडे यांनी दीप प्रज्वलन केलं. अध्यक्षस्थानी नरेश चव्वाला तर प्रमुख अतिथी म्हणून मोरेश्वर सार्वे, कंठीराम पडारे, राजू पिल्लारे, नथुजी कोहाड, एकनाथजी काठे, गुरुदास शेंडे, राजू माटे, रविकुमार मरसकोल्हे आणि सरस्वताबाई माटे उपस्थित होते. बाबा जुमदेव यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाचं उद्घाटन झालं. त्यानंतर ग्राम स्वच्छता अभियानाला जोरदार सुरुवात करण्यात आली. पटेल नगर कार्यालयापासून गांधी चौक व प्राथमिक आरोग्य केंद्र परिसर स्वच्छ करून समाजाला स्वच्छतेचं महत्त्व पटवून देण्यात आलं. 4 एप्रिलला दुसऱ्या दिवशी प्रतिमा पूजन आणि सामूहिक हवनानंतर एक भव्य शोभायात्रा काढण्यात आली आहे. शोभायात्रा महात्मा गांधी चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तारसा चौक, 7 नंबर नाका, धरमनगर, दुर्गा मंदिर चौक, पिपरी मार्गे पुन्हा पटेल नगर येथे परत आली. शोभायात्रेचं फुलांची उधळण, सरबत, फळे व नमकीनचं वितरण करून जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी बाबा जुमदेवजींच्या कार्यांची माहिती, पाहुण्यांचं स्वागत, भगवत कार्यांवर चर्चा तसेच भावपूर्ण वातावरणात स्नेहभोजन आयोजित करण्यात आलं होतं. सामाजिक एकात्मता व मानवतेचा संदेश देणारा हा 2 दिवसीय कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झालाय. Garja Maharashtra 24 News के हर्ष बावणकर, कन्हान, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.